सर नाही बाळा सरा म्हण सुटला फायनलचा <था> फेरा सुटला <laughs> फाइनल फेरा सुटला आणि फायनल मध्ये लढत आहे गोल होतो एक नंबरचा मानखरे आर्याला सरजा पड्याल कोकेल तिकड लक्ष सरजा कि कोकटे आणि बाजी मारली बापाच्या पायावरती पाय ठेवलाय पोरानं बापाने जसा बिंजोरचा काळ गाजवलाय तसाच त्याचा पोरगा तीन फिर्याचं मैदान गाजवायला सज्ज आहे मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि घाटावला सुद्धा आता तीन फिराचा बादशाह व्हायला लागलाय सोनू థోడక మాయి వాయింగ్లా ఉ